पेठवडगाव येथे राष्ट्रीय लोकअदालत तडजोडीतून मिटवलेल्या प्रकरणातून पासष्ट लाख सत्याऐंशी हजार सहाशे दोन इतक्या रकमेची वसुली. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांच्या आदेशानुसार तालुका विधी सेवा समिती पेठवडगाव यांच्या वतीनं राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. दिवाणी व फौजदारी न्यायालय पेठवडगाव येथे सत्तावीस जुलै रोजी आयोजित लोक अदालतीचं उद्घाटन दिवाणी न्यायाधीश क स्तर पेठवडगाव एल एम पठाण व सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर पेठवडगाव एस डी सोनवणे, वकील एडी तांदळे, अध्यक्ष विधिज्ञ संघ पेठवडगाव, वकील यू आर पाटील, उपाध्यक्ष विधिज्ञ संघ पेठवडगाव तसेच ज्येष्ठ विधिज्ञ एम जे जोशी व वकील पी डी शिंदे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांना L M Pathan, S D Sonawane यांनी जास्तीत जास्त प्रकरणे आपापसात तडजोडीनं मिटवून न्यायालयातील प्रलंबित खटल्यांची संख्या कमी करण्याच्या दृष्टीने न्याय व्यवस्थेत मदत करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर लोक अदालतीचं कामकाज L M Pathan, S D Sonawane यांच्या अध्यक्षतेखाली चालू करण्यात आलं. यावेळी पॅनेल ॲडव्होकेट म्हणून advocate R S Kulkarni, advocate G S Hujare यांनी कामकाज पाहिलं. या लोक अदालतीस दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर पेठवडगाव येथील सहाय्यक अधीक्षक व इतर सर्व न्यायालयीन कर्मचारी, विधिज्ञ व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या लोक न्यायालयात एकूण पाचशे पंच्याऐंशी दाखल प्रकरणे ठेवण्यात आली. तसेच एकूण एक हजार एकशे सत्त्याण्णव दाखलपूर्व प्रकरणे ठेवण्यात आली. यापैकी एकशे एकोणीस दाखल प्रकरणे आपापसात तडजोडीने मिटवण्यात आली व दाखलपूर्व प्रकरणांपैकी एकूण पंधरा इतकी प्रकरणे तडजोडीनं मिटवण्यात आली असून एकूण पासष्ट लाख सत्याऐंशी हजार सहाशे दोन इतक्या रकमेची वसुली करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी रमेश बोभाटे, पेठवडगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.